लाडकी बहीण योजना एक कॉमन प्रश्न आहे बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये आणि तो प्रश्न असा आहे की समजा उदाहरणासाठी सांगतो बरं का, जर एखाद्या माता भगिनीला वाटत असेल की मला या योजनेचा लाभ घ्यायचा नाही, मग आता त्याचे वेगवेगळे कारण असू शकतात. कदाचित त्यांचं उत्पन्न वाढलेलं असू शकतं, कदाचित त्यांना नोकरी लागलेली असू शकते शासकीय, किंवा इतर पण कारणे असू शकतात. अशा वेळेस त्या माता भगिनीच्या मनामध्ये जर तर या योजनेच्या संदर्भात जर त्याच्या मनामध्ये जर असा विचार आला असेल की मी नियमानुसार या योजनेची लाभार्थी नाही, तर मला या योजनेच्याद्वारे मिळालेला लाभ जो आहे तर तो परत करायचा आहे, परत करायचा आहे म्हणजे परत द्यायचा आहे, तर काय करावे लागेल? परत सांगतो आहे, जर बघा हे सर्वांना नाही, तुम्ही उगाच काळजी करू नका की सर आम्हाला दिलेले पैसे वापस घेणार का वगैरे, असं नाही होणार आहे. जबरदस्तीने कुणाचे पैसे वगैरे घेतले जाणार नाही. हे कुणासाठी आहे? कोणत्या माता भगिनींना जे आहे लाभ वापस करायची वेळ येईल, खास करून त्यांना कोणीच अशी माहिती सांगत नाही की समजा उदाहरणासाठी त्यांना लाभ वापस करायचा आहे. मग मी सांगितलं तुम्हाला कोणते कोणते कारण असू शकतात. नोकरी लागलेले आहेत, दुसरं कारण असू शकतं की त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं कारण की उत्पन्न वाढलेलं आहे असे, आणि या व्यतिरिक्त पण कारण असू शकतात. असं नाही की हे दोन तीनच कारणं मी बोलणार तुम्हाला याच व्हिडिओमध्ये. पण जर त्यांना असं वाटत असेल की मग मला पैसे वापस द्यायचे आहेत, मग कसे द्यायचे आहेत पैसे वापस? आता परत एकदा एकदा व्हिडिओच्या मध्ये मध्येच सांगतो आहे की तुम्हाला सर्वांना पैसे वापस द्यायचे मी बोलत नाही, मी फक्त त्या माता भगिनींना बोलतोय ज्यांच्या मनामध्ये माहीत आहे त्यांना की मला चुकीच्या पद्धतीने लाभ घ्यायचा नाही, आता इथून पुढे मला योजनेचा लाभ नको. अशा माता भगिनींना कोणीही माहिती सांगत नाही की कशा पद्धतीने लाभ योजनेचा जर इथून पुढे जर थांबवायचा असेल तर काय करावे लागते. मी या आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती आहे की कोणीही तुम्हाला सांगतोय आपल्यासारखी अपडेट देत नाही, आणि अपडेट म्हणजे मी तुम्हाला सविस्तर सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामधलाच हा प्रश्न आहे की मला मिळालेला लाभ म्हणजे एखाद्या माता भगिनीला मिळालेला लाभ, आणि त्यांना असं वाटत असेल की आता नोकरी लागली किंवा दुसऱ्या राज्यामध्ये लग्न होऊन त्या स्थलांतरित झाल्यात, रहिवासी दुसरं झालेलं आहे दुसऱ्या राज्याच्या, तर अशा वेळेस त्यांना लाभ जो आहे लाडकी बहीण योजनेचा मिळणार नाही, तर मग इथून पुढे त्यांना पैसे यायला लागले तर मग अडचण येईल. मग त्यामुळे तशा वेळेस त्यांना जर तो लाभ घ्यायचा नसेल किंवा मागचाही लाभ द्यायचा असेल त्यांना एकत्रित वापस, तर त्यावेळेस काय करायचं हे बोलतोय. नंबर 1चा मुद्दा, पहिला मुद्दा मला तुम्हाला हे सांगायचं आहे की हे सर्वांना करायची गरज नाही. पहिल्यांदा सांगतोय, घाबरून जायचं नाही. आता मुद्दा हा आहे की मग लाडकी बहीण योजनेचं जे आहे स्वइच्छेने लाभ जे आहे नको असल्यास काय करावे. स्वइच्छेने म्हणजे आपल्या तुमच्या मर्जीने तुम्हाला नको असल्यास काय करावे याबद्दल उत्तर नाही बरं का कोणीच देणार, तुम्हाला कुठेही सापडणार नाही. त्यामुळेच हा व्हिडिओ खास करून बनवत आहे, पटपट सांगतो बघा. पहिलं, का बरं हे लोक जे काही माता भगिनी आहेत तर त्या वापस का करतील त्यांचे मिळालेले पैसे किंवा त्यांना लाभ का नको येणाऱ्या वेळेमध्ये? नंबर 1चं कारण असू शकतं की पात्रतेत बसत नाहीत आता, पूर्वी बसायच्या किंवा आता बसत नाहीत. नंबर 2चं कारण असू शकतं त्यांना सरकारी नोकरी लागलेली असू शकते किंवा कुठलीही नोकरी म्हणजे जिचं उत्पन्न जे आहे, बघा परत सांगतो आहे, खास करून सरकारी नोकरीमधल्याच माता भगिनी अशा प्रकारचा जो आहे निर्णय घेतात आणि त्यांना घ्यावा लागतो. त्यानंतर उत्पन्न वाढलेलं आहे, म्हणजे 2.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्न होण्याचे चान्सेस आहे किंवा त्यांचं उत्पन्न वाढलं आहे, अशा माता भगिनी पण आहे. किंवा इतर जे आहे कारणामुळे पण बऱ्याचशा लोकांना स्वइच्छेने या योजनेचा लाभ नको आहे. त्यांना काय करायला पाहिजे, कुणाकडे अर्ज करायचा आहे, कसा अर्ज करायचा आहे आणि एक्झॅक्टली पैसे कसे द्यायचे वापस, याबद्दल बोलणार आहे. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, बोगस पद्धतीने जर कोणी का लाभ मिळवला असेल, म्हणजे जसं की बघा पुरुष एखादा घुसला आहे, खरं तर माता भगिनींसाठी ही योजना आहे आणि एखादा पुरुषच त्या योजनेचा भाग घेत आहे, तर अशा लोकांना मी नाही सांगायलो आहे, त्यांनी तुमच्या पद्धतीनेच करा. पण मी फक्त त्या माता भगिनींना सांगायचो आहे ज्यांना स्वइच्छेने प्रामाणिकपणे बघा त्यांचं म्हणजे एक त्याला आपण म्हणूयात की त्यांचं एक प्रामाणिकपणाला खरं तर दाद द्यायला पाहिजे. काही अशा माता भगिनी आहेत त्यांनी चुकून त्यांना माहिती नसल्यामुळे त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. मग अशा वेळेस सरकारने पण त्या गोष्टी त्या माता भगिनींना जे आहे त्यांचे अर्ज स्वीकारायला पाहिजे. अर्ज स्वीकारायला पाहिजे म्हणजे त्यांनी आपण होऊन जर ते लाभ जर देत असतील तर तशा माता भगिनींना जे आहे खास करून सरकारने कुठल्या प्रकारची अडचण नाही येतात, त्यांचे जे आहे जे काही अर्ज आहेत म्हणजे मला योजनेचा लाभ नको या संबंधित जो अर्ज आहे तर तो स्वीकारायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची त्यांना अडचण नाही यायला पाहिजे. पण जे बोगस पद्धतीने घुसलेत म्हणजे चुकीचं कागदपत्र दिलेलं आहे म्हणजे खास करून पुरुष, तर त्याबद्दल त्यांना काही न बोललेलं पुरवलं आपण. आता हे मी का म्हणतो आहे, कारण आज तुम्हाला माहिती आहे जिकडे तिकडे हीच न्यूज आहे. आदिती तटकरे पण यांनाही विचारण्यात आलेलं आहे की तुम्ही दिलेले पैसे वापस घेणार का? कुणाच्या बाबतीत मी परत सांगतो आहे, अशा माता भगिनींच्या बाबतीत की ज्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत. मग आता चुकीच्या लाभ पद्धतीने घेत असताना तर आपण स्वइच्छेने तो लाभ जे आहे, काही माता भगिनींना वाटतं की मला सोडून द्यायचा त्या योजनेचा लाभ, तर त्यांना सांगतो आहे, बाकी कुणालाही काळजी करायची गरज नाही. कोणीही मनामध्ये काय आणू नका की यार आता हे काय चालू झालं मधातच, हे काय असं चालू झालं, हे कुणालाही अडचण येणार नाही. पूर्वीप्रमाणे तुम्हाला पैसे नेहमी मिळणार आहेत, पुढे पण मिळणार आहेत. फक्त ज्यांना ह्या 2-3 कारणामुळेच जे आहे, आणि हे चालू राहतं प्रत्येक योजनेमध्ये, हे चालणार आहे, त्यात काही डाऊट नाही. बघा असे प्रश्न विचारले जाऊ लागले मला की how to return, त्यांनी सांगितलं की नेम फ्रॉम this scheme, म्हणजे त्यांनी सांगितलं की कसं मी नाव कसं वापस घेऊ या योजनेमध्ये, आता नको आहे मला, मी पूर्वी घेतला लाभ, आता मला तो लाभ पण द्यायचा आहे, तर कसं घ्यायचा आहे. तर बघा ह्या संबंधित तुम्हाला कोणी व्हिडिओ सांगितलेला नाही. तर पूर्वी बघा महिला बालकल्याण जे काही हे आहे विभाग, तर या विभागाच्या अंतर्गत पण जे आहे एक दोन दिवसापूर्वी न्यूज आली होती की कशा पद्धतीने तुम्ही तो लाभ स्वइच्छेने देऊ शकता जर तुमची इच्छा असेल तर. पहिला मुद्दा, लाभ वापस करण्याची पद्धत काय असणार आहे. तर मी तर तुम्हाला असं सांगेल, माझ्याकडे तर मी तुम्हाला 2-3 पद्धती सांगणार आहे की या या पद्धतीने तुम्ही करू शकता. हालाकी तुम्हाला चलनाद्वारे पैसे वापस द्यायचे असतात, चलन कसं करायचं वगैरे वगैरे हे तर तुम्हाला जनरली माहीत असेल. पण बघा कुठे जाऊन अर्ज करायचा आहे त्या संबंधित बघा इथे तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी तुम्हाला एक थोडक्यात.
हे बघा, म्हणजे तुम्हाला थोडीशी क्लॅरिटी आली ना तुमच्या मनामध्ये की तुम्हाला कळेल. आता तुम्हाला म्हणजे कुणाला, की ज्या माता भगिनींना लाभ घ्यायचा नाही, नोकरी लागली आहे, उत्पन्न वाढलं आहे, त्यांनाच खास करून बोलतोय, किंवा त्या दुसऱ्या राज्यामध्ये स्थलांतर झालेले आहेत, रहिवासी आता महाराष्ट्राच्या राहिल्या नाही. बघा, माध्यमांशी बोलताना जे आहे की आदित्य तटकरे यांनी पण सांगितलं की लाडकी बहीण योजनेतून जे आहे वगळण्याची जी पडताळणीची मोहीम जी आहे तर त्याच्यामधून जवळपास आता तुम्हाला माहिती आहे 4000 जे आहेत जवळपास, मी तुम्हाला सकाळी पण सांगितलं मला वाटतं हे की इतक्या लोकांना जे आहे त्यांनी स्वतःहून अर्ज केलेले आहेत. तर महिला बाल विकास विभाग जे आहे त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ती माहिती दिलेली आहे आणि स्थानिक पातळीवरील शासकीय कार्यालयात ज्या योजनेचा लाभ थांबवण्याचा जो आहे अर्ज करण्यात येत आहेत अशा प्रकारे माहिती पुढे आली होती. पण एवढ्यातनं बऱ्याचशा माता भगिनींना क्लिअरच होत नाही की नेमकं कुठे मग अर्ज करायचा ते बोला, म्हणजे आम्हाला समजेल की काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे जर आम्हाला योजनेचा लाभ नसेल तर. तर एकदम सोप्या भाषेत सांगतोय, पहिलं माझं असं उत्तर आहे, जर तुम्हाला या योजनेचा लाभ नको असेल तर तुम्ही बाल विकास अधिकारी जे असतात त्यांना अर्ज करू शकता, हे तुम्हाला मी पहिल्यांदा स्पष्ट सांगतो आहे. रिपीट, बाल विकास अधिकारी जे असतात तर त्यांना तुम्ही अर्ज करून या प्रकारची माहिती देऊ शकतात. अर्ज मला योजना नको आहे अशा बाबतीतचा अर्ज, किंवा तुम्ही तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधून त्या पद्धतीने पण तुम्ही पुढील जे आहे या योजनेचा लाभ नको आहे अशा पद्धतीचा अर्ज करू शकतात. आणि मग समोर तुम्हाला चलनाद्वारे जे आहे जे काही तुमचे जे काही पैसे जे काही तुम्हाला नको हवे म्हणजे अगोदर मिळाले होते पण तुम्हाला माहिती आहे की नाही मी चुकीच्या पद्धतीने घेतले होते किंवा मला माहीत नव्हतं, चुकीच्या पद्धतीने म्हणल्यापेक्षा माझं उत्पन्न वाढलेलं आहे वगैरे, तर मग त्यावेळेस जे आहे वेगळी पद्धत जी आहे असेल आणि तिथे तुम्हाला त्याबद्दल माहिती दिली जाईल. पण कुठे अर्ज करायचा आहे परत सांगतोय, बाल विकास अधिकारी किंवा तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय इथे तुम्ही अर्ज करू शकता. त्यापैकी पण मी असं म्हणेल तुम्हाला की बाल विकास अधिकारी इथे जा आणि इथे तुम्ही अर्ज करू शकता. जाता जाता परत एकदा सांगतो आहे, कोणीही काळजी करू नका, असं तुमच्या मनामध्ये किंचितही आणू नका की मला भीती घ्यायची गरज आहे का, मला पैसे वापस द्यायची गरज आहे का, अजिबात नाही. जर तुम्ही लाभार्थी नसाल तरच द्यायचे ना, अदरवाईज काय काळजी करायची गरज आहे. मग तुम्हाला अशा प्रकारचे तुमच्या मनामध्ये परत शंका नको यायला की मला पैसे वापस द्यायचेत का किंवा मला काही अडचण येईल का भविष्यात, ते मनामध्ये तो प्रश्न जो खेळत राहतो ना, तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे की नाही द्यायची गरज. पण कधी ज्यावेळेस तुम्ही लाभार्थी असताल त्यावेळेस तुम्हाला द्यायची गरज नाही, पण जर तुम्ही लाभार्थीच नसताल तर मग काय करायचं त्याबद्दल मी बोललो आहे. बघा म्हणजेच बघा, मला लाभ जो आहे परत करायचा आहे पण काय करावे लागेल, तर बाल विकास अधिकारी आहे त्यांना अर्ज करून तुम्ही या योजनेमधून माघार घेऊ शकता. पण याबद्दल कोणी तुम्हाला क्लिअर कट म्हणजे स्पष्टपणे कोणी माहिती देत नव्हतं, तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून ज्या माता भगिनींना लाभ सोडायचा आहे तर त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. पण या व्यतिरिक्त पण तुम्हाला काही जर का प्रश्न असतील किंवा डाऊट असतील तर व्हिडिओच्या खाली विचारा. पण जाता जाता मी तुम्हाला एकदा परत सांगतो आहे, ज्या माता भगिनींना आतापर्यंत लाभ मिळत आलेला आहे त्यांना लाभ मिळत राहील. काही काळजी करू नका, तुम्हाला काही कुठले पैसे एक रुपया पण वापस करायची गरज नाही, फक्त त्यांनाच ते वापस करायची गरज आहे जे त्याच्या या योजनेच्या लाभार्थी नाहीत. क्लिअर? या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.